नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अकाउंट. तर मित्रांनो, मी शुभम चोरे स्वागत करतो तुमच्या आपल्या ऑनियन मार्केट रेट यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण आपल्या सर्व शेतकरी बांधवांना दररोजचे कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह निलाव सर्व व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो. तर मित्रांनो, आज पण आपण पाहणार आहे की अहिल्यानगरमधील आज दिनांक
दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचे.
आपण जाणून घेणार आहे आजचे अहिल्यानगरमधील सविस्तर कांदा बाजार भाव तसेच आवकेची परिस्थिती. आवक तुम्ही मित्रांनो बाजारात पाहू शकता, आपल्याला एक स्थिर प्रमाणात असलेली मित्रांनो पाहायला मिळते. आपण पाहिले की दोन ते तीन निलावापासून आवक ही आपल्या बाजारात एक स्थिर प्रमाणात असले पाहायला मिळते. एक सरासरी जर मित्रांनो पाहिली तर आवक बाजारात एक दोनशे ते तीनशे गाडीची आवक बाजारात असलेली मित्रांनो पाहायला मिळते. व तसेच मित्रांनो व्हिडिओच्या शेवटी आपण सविस्तर बाजारभाव व तसेच लाईव्ह निलाव पण सांगितले. तर मित्रांनो व्हिडिओ महत्त्वाची आहे, संपूर्ण नक्की पहा. पण त्यापूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन आला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण पाहिले की आपले बरेच शेतकरी मित्र व्हिडिओ पाहतात पण अजून सबस्क्राईब केले नाही, तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. व तसेच मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, जास्तीत जास्त कमेंट करून, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व तसेच मित्रांनो इंस्टाग्रामवरती बी आपण कांदेभाजीची सविस्तर माहिती सांगत असतो. तर मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, जाऊन नक्की इंस्टाग्रामवरती बी फॉलो करायला विसरू नका. चला तर मित्रांनो पाहूया आजचे अहिल्यानगर येथील लाईव्ह कांदा निलाव.
तर मित्रांनो पाहू शकता एक सुपर क्वालिटी माल एक कलरपत्ती मित्रांनो पाहू शकता एक बाजारात आज आपल्याला एक पंधराशे रुपयापर्यंत विकले गेलेला पाहायला मिळाला. पण मित्रांनो पाहू शकता एक सुपर क्वालिटीत माल आहे, पाहू शकता एक बाजारात आज आपल्याला एक चौदाशे पन्नासपर्यंत विकले गेलेला पाहायला मिळाला. हा पण मित्रांनो एक पाहू शकता मीडियम साईज माल आहे मित्रांनो, कलरपत्ती पाहू शकता एक बाजारात आज आपल्याला एक अकराशे पंच्याहत्तरपर्यंत विकले गेलेला पाहायला मिळाला. हे पण मित्रांनो पाहू शकता गुलटी आहे, बारीक साईज आहे मित्रांनो, पाहू शकता एक बाजारात आज आपल्याला एक सातशे रुपयापर्यंत विकले गेलेली पाहायला मिळाली. तर मित्रांनो आज जर अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर आपल्याला कांदा बाजार भाव एक स्थिर प्रमाणात असलेले मित्रांनो पाहायला मिळाले. आज एक सरासरी जर मित्रांनो बाजारात जर पाहिलं तर एक नंबर सुपर क्वालिटी माल बाजारात एक चौदाशे ते पंधराशे रुपये बाजारात विकला गेलेला पाहायला मिळाला. व मित्रांनो दोन नंबर माल बाजारात जर पाहिलं तर एक हजार रुपयापासून तर एक चौदाशे रुपयापर्यंत बाजारात विकला गेलेला पाहायला मिळाला. व मित्रांनो बाजारात मीडियम साईज माल जर बाजारात पाहिलं तर एक आठशे रुपयापासून तर अकराशे रुपयापर्यंत बाजारात विकले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. व मित्रांनो डॅमेज व वलसर माल बाजारात जर पाहिलं तर एक पाचशे रुपयापासून एक सातशे रुपयापर्यंत बाजारात विकले गेलेले आपल्याला आज पाहायला मिळाले. चला तर मित्रांनो पाहूया आजचे अहिल्यानगर येथील लाईव्ह कांदा निलाव.
बारा, साडेबारा, साडेबाराशे, तेराशे, तेराशे, सव्वा तेराशे, साडे तेराशे, पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, दोन तेरा, चौदाशे, चौदाशे रुपये, माले माले, बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बाराशे, सव्वा बारा, तीस, चाळीस, पन्नास, पंच्याहत्तर, तेराशे, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पंच्याहत्तर, तेरा पंच माल सुपर आहे. पाच ए इकडे मधली लाईन राहिले राजू, राजू मधली लाईन राहिली. दोन मिनिटं.
तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, बोलते तेरा पंचावन्न, तेरा पंचावन्न, साठ, तेरा साठ, तेरा साठ, पंच्याहत्तर, पाच टाकी बरं, तेरा सत्तर.
अजून दोन चार मोठाले. बरं, एक हजार अकरा, अकरा, सव्वा अकरा, साडे अकरा, पावणे बारा, बाराशे रुपये, पाच रुपये, बारा पंचवीस, बाराशे पन्नास रुपये याची पाचशे, सहाशे, सातशे रुपये, गोरी गोरी. सातशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सात, साडेसात, पावणे आठ, पावणे आठ, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार रुपये, एक हजार पंच्याहत्तर रुपये.
बाराशे, बाराशे पाच, पंचवीस, पन्नास, बाराशे पन्नास, पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, डबल बी गेले, बारा पंच्याहत्तर, हो डबल बी आहे थोडं राहिले, बारा पंच्याहत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा साठ, साठ, बारा साठ रुपये, सातशे, आठशे, आठशे, सव्वा आठ, साडेआठशे, नऊशे, नऊशे, साडे नऊशे, एक हजार, एक हजार, एक हजार पंचवीस, एक हजार पंच पन्नास, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, अकराशे, अकराशे,
अकराशे म्हणलं माल येतात, अकराशे म्हणलं तो.
एक हजार पंचवीस, अकराशे, अकराशे, अकराशे,
अकराशे पीठ आहे.
सहाशे, सव्वा सहा, साडेसहा, साडेसहा, पंच्याहत्तर, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये.
माल येतो. इकडची कोणी
या रे पटापट उघडा रे.
काय कांद्याचे आहेत का काय रताळे त्याच्यात?
हा, सातशे रुपये, सातशे, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सव्वा सातशे, दोन ठिकाणी. हा, सव्वा सातशे, सव्वा सातशे, डबल बी नऊशे, एक हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, सव्वा तीन, साडेतीनशे, चारशे, सव्वा चारशे, साडेचार, पाचशे, पाचशे आले.
काय एक मिनिट, पाच टाका देते.
पाच, पाचशे पाच रुपये, पंचवीस, तीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, पाचशे पंचावन्न, एस हा एक हजार अकरा साडे अकरा पंच्याहत्तर बारा सव्वा बारा साडेबारा तेरा तेराशे तेराशे घे तिकडे साडे तेराशे साडे तेराशे साडे तेराशे सारखे अरे राम तूच वकल घेतो चार अर्धे पंधराशे रुपये.
पंचावन्न,
साडे तेराशे साडे तेराशे साडे तेराशे साडे तेराशे साडे तेराशे अरे ये जी कर साडेबाराशे पंचावन्न पंचावन्न पंचावन्न
माल येतो माल येतो. काय घेता मग? बोलला तू कोणी कोणती तोडायला?
ए ये बारा पंचावन्न
घरचे कांदे घरचे बघा.
साठ पासष्ट पंच्याहत्तर
भुसारा भुसारा घरचा.
चौदा तेराशे रुपये तेराशे तेराशे पाचशे सातशे आठशे एक हजार अकराशे साडे अकराशे साडे पंच्याहत्तर बाराशे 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 सुपर आहे
माल येतो माल येतो माल येतो साहेब माल सुपर आहे. कोणी कोणी काढून ठेवायची खाली खराब निघली तर.
बाराशे
अकरा पंचावन्न बीट घ्या चला.
अकरा पंच्याहत्तर इकडे झाली अकरा पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर साडेपाचशे साडेपाचशे पंच्याहत्तर पाचशे पंच्याहत्तर सात सहाशे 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 सव्वा सहाशे सव्वा सहाशे साडेसहाशे साडेसहाशे पंच्याहत्तर पंच सातशे सातशे रुपये बीजी करू साडे अकरा पंच्याहत्तर अकरा पंच अकरा पंच्याहत्तर अकरा पंच्याहत्तर ऐंशी अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकरा ऐंशी बाराशे बाराशे
माल आहे बर का, माल आहे बर का. कोणची फोडून घ्या, कोणची फोडून घ्या, कोणची बी. माल आहे माल आहे कोणची फोडून घ्या माल आहे. अरे माल माल येतो माल येतो.
बाराशे कोणते राजा बाराशे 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 बाराशे.